बऱ्याच वेळेला चिवडा आपला तेलकट होतो आणि कुरकुरीत अजिबात होत नाही, आकसतो. तर ह्या सर्व गोष्टींसाठी आपण काही टिप्स बघणार आहोत आजच्या रेसिपीमध्ये. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम आपण अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. ते सुरुवातीला आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. जो काही कचरा असेल पोह्यामध्ये तो निघून जाईल. तर तुम्ही हे दोन बॅचेसमध्ये करू शकता, जेणेकरून हा व्यवस्थित स्वच्छ होण्यासाठी मदत होईल. तर ह्या पद्धतीने आपण ही चाळून घ्यायची आहेत आणि परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे आपण पसरट कढई घेतली आहे, त्यामध्ये पोहे टाकलेले आहेत आणि गॅस बंदच आहे. सुरुवातीला आपल्याला किंचितसं मीठ टाकून पोहे व्यवस्थित वर खाली करून घ्यायचेत आणि एकदा मिक्स झाले की नंतरच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. बऱ्याच वेळेला काय होतं ना, कढई आपली छान गरम झालेली असते आणि त्यामध्ये आपण पोहे टाकतो, टाकता क्षणी ते आकसायला सुरू होतात आणि आपल्याला थोडा वेळच मिळत नाही. ते काही पोहे एकदमच करपतात आणि काही आहेत ते आकसून जातात, तर आणि ते व्यवस्थित कुरकुरीतही होत नाही. तर पहिली टीप हीच असणार आहे की जेव्हा आपण पोहे तळायला घेतो तर कढईमध्ये आधी पोहे घ्यायचे, थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे पोहे आकसत नाहीत आणि व्यवस्थित आपल्याला मंद आचेवरतीच हे छान दहा दहा मिनटं भाजून घ्यायचे आहेत. तर तसं तुम्हाला शक्य नसेल दोन चमच्याने वर खाली करायला तर तुम्ही हे दोन बॅचेसमध्ये परत भाजू शकतात. तर ह्या पद्धतीने तुम्ही लो फ्लेमवरतीच नऊ ते दहा मिनटं छान कुरकुरीत होईपर्यंत पोहे भाजून घ्यायचे. कारण का मेन स्टेप हीच आहे की छान कुरकुरीत तुम्ही भाजाल तरच तो चिवडा छान होतो. पोहे छान भाजलेत की नाही हे कसं कळणार? तुम्ही हातामध्ये घेऊन एक तर मुरडू शकतात किंवा एक तुकडा तोडून बघू शकतात. पटकन अशी पावडर तयार झाली ह्याचा अर्थ आपले पोहे छान भाजून झालेले आहेत. आता कढईमध्ये अर्धी वाटी किंवा अर्धा पेला आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि ते छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता कढई सुरुवातीपासूनच गरम असल्यामुळे फार वेळ लागत नाही. एकदा तेल गरम झालं की एक वाटी भरून आपल्याला इथे शेंगदाणे टाकायचे आहेत. मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे, अजिबात घाई करायची नाही आहे, कारण जर हाय फ्लेमवरती तुम्ही तळायला गेलात तर बाहेरून रंग येणार आणि आतमध्ये कचवट राहणार. तर आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. मस्त असा शेंगदाण्याला रंग आला की आपण डायरेक्ट ह्याला परातीत काढून घ्यायचे आहेत. यानंतर आपण एक मोठी वाटी डाळ्या घेतलेल्या आहेत, ते पण आपल्याला मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. डाळ्या आधीपासूनच भाजलेल्या असतात त्यामुळे फार वेळ लागत नाही भाजायला. थोडंसं आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. रंग बदलला की आपण ह्याला पण काढून घेणार आहोत परातीमध्ये.
तर छान हे तळलेत. यानंतर आपण एक मोठी वाटी सुका नारळ घेतले, सुका नारळाचे काप घेतलेले आहेत. ना जास्त पातळ ना जास्त जाडसर आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. मध्यम आकाराचेच कापून व्यवस्थित खरपूस भाजून घेणार आहोत त्याला. छान रंग आला की खोबरं काढून घ्यायचं आहे आणि परातीत टाकायचं आहे. यानंतर आपण कढईमध्ये कढीपत्ता घेणार आहोत. आता कढीपत्ता मी जवळजवळ चार ते पाच काड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे पंचवीस ते तीस पानं घेतली कढीपत्त्याची. आता कढीपत्ता स्वच्छ धुवून कोरडा करायचा आहे, अजिबात त्यामध्ये पाणी ठेवायचं नाही आहे, कारण कढीपत्त्यामध्ये जर पाणी राहिलं तर आपला चिवडा जो आहे तो नरम पडू शकतो. तो मॉइश्चर जिथे आहे त्याला आपल्याला पूर्ण घालवायचं आहे, कढीपत्त्यामध्ये असतो, त्यामुळे आधी स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यायचा आहे, मगच तळायला वापरायचा आहे. तळताना पण कोरडा कुर तळताना पण कुरकुरीत तळायचं आहे आणि मगच त्याला काढून घ्यायचं आहे. मिरचीच्या बाबतीत पण तेच, मॉइश्चर असल्यामुळे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी आठ ते नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत. लहान मुलं आहेत घरी, तिखट लागला तर मग खायला कंटाळा करतील, म्हणून मी प्रमाण थोडं कमी केलेलं आहे मिरच्यांचं. तुम्हाला तिखट आवडत असेल तर प्रमाण जास्त वाढवू शकतात. आणि थोडंसं उरलेला होता कढीपत्ता, तो पण टाकून मी भाजून घेतलेला आहे. आता तेल थोडं कमी वाटलं म्हणून मी अजून छोटी वाटी अर्धी तेल टाकलेलं आहे. इथे मी छोटी वाटी काजू घेतलेला आहे. तुम्हाला कोणतेही ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर इथे तुम्ही टाकू शकता, जसे बदाम, मनुका. तर इथे मी काजूचे अख्खे गर घेतलेले आहे, ते थोडेसे रंग बदलायचे आहे गरा गरांचा आणि काढून घ्यायचे आहे. ह्याला पण फार वेळ लागत नाही, पटकन होऊन जातात हे. तर छान असे भाजून घेतले, काढून घ्यायचे. आता आपल्याला इथे फोडणी करायची आहे. तर फोडणीसाठी एक मोठा चमचा आपण मोहरी घेतलेली आहे. ही मी छोटी मोहरी आहे, मोठ्या आकाराची नाही, छोट्या आकाराची जी मोहरी असते बारीक ती घेतलेली आहे फोडणीला. ती छान अशी तडतडली. आता फोडणी करताना पण लो फ्लेमवरतीच करायची आहे, अजिबात फोडणी करपून द्यायची नाही. फोडणी करपली तर चांगली चव येणार नाही. तर छान अशी मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये एक मोठा चमचा सफेद तीळ टाकायचे आहेत आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की इथे मी बेदाणे टाकलेले आहेत. फोडणीमध्ये बेदाणे टाकलेत. मी असे वेगळेही काजूबरोबर भाजू शकली असती, पण बेदाण्यांमध्ये ती फोडणीची चव जी येते ना ती खूप छान लागते चिवड्यामध्ये. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा. छान आपण मिक्स केलं की आपण हिंग टाकायचं आहे अर्धा ते एक चमचा.
आणि नंतर आपल्याला मिक्स एकदा परत करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर शेवटला आपल्याला एक चमचा हळद टाकायची आहे. हळद पण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, त्याचा कचवटपणा काढून टाकायचा आहे. छान एकदा भाजून झाली की हे बघा बेदाणे पण छान फुललेत, छान फुललेत आणि आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण मीठ टाकलेलं आहे, त्याचा विचार करूनच मिठाचं प्रमाण कमी जास्त इथे करा. परत खाली काढून घ्यायची आहे आणि आपण इथे जे फोडणी केलेली आहे ती टाकून घ्यायची. उरलेली पण आपण या पद्धतीने काढून घेऊया. एकदा फोडणी टाकली की झाऱ्याच्या मदतीने आपल्याला हलक्या हाताने असं ढवळत जायचं आहे, परत फिरवत फिरवत. आता सुरुवातीला तुम्हाला वाटत असेल की हळद कमी आहे, व्यवस्थित रंग येणार की नाही चिवड्याला, पण थोड्या वेळाने छान रंग येतो चिवड्याला. मिक्स झालेले असतं, तेलही व्यवस्थित पसरलेलं असतं पूर्ण चिवड्यामध्ये. तर मिक्स करतानाच आपण मध्येच एक महत्त्वाचा जिन्नस टाकायचा आहे. जिथे गरम असते फोडणी त्याच वेळेला आपल्याला टाकून घ्यायचं आहे, ती म्हणजे पिठी साखर. ते तीन ते चार चमचे भरून आपल्याला पिठी साखर टाकायची आहे इथे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे छान हलक्या हाताने. आता तुम्हाला वाटत असेल की इथे मीठ कमी पडलं आहे किंवा हळद कमी आहे, तर जर हळद कमी असेल तर वरून तुम्ही कच्ची टाकायचा प्रयत्न करू नका, ती कचवट चव त्या पोह्याला येईल. तर कढईमध्ये तेल गरम करा, त्यामध्ये थोडी परतून घ्या हळद आणि ती तेल तुम्ही ह्याच्या चिवड्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित त्याला रंग आणू शकता चिवड्याला. तर ह्या पद्धतीने एकदा करून बघा आणि मला खात्री आहे की तुम्हाला ही पद्धत नक्कीच आवडेल.
आणि स्टोअर करताना हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. झाकण लूज असेल तर परत तो चिवडा नरम पडणार. जर लूज असेल तर न्यूजपेपरनी गच्च त्याला हे करा आणि बंद डब्यामध्येच हा चिवडा ठेवा. खूप दिवस फ्रेश राहतो. ट्राय करा नक्की.